Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
पोटगव्हाणच्या लेकीची 'सिडनी पर्यंत गगन भरारी, एक कोटी साठ लाखाची शिष्यवृत्ती. एका सामान्य शेतकरी कुटुंबातील मुलीने कर्तृत्वाच्या बळावर थेट ऑस्ट्रेलियातील सिडनी विद्यापीठापर्यंत गगनभरारी घेतली आहे. कळंब तालुक्यातील पोटगव्हाण येथील भूमिका नरेश गायकवाडने एक कोटी साठ लाख रुपयांची नॅशनल ओव्हरसीज शिष्यवृत्ती मिळवून संघर्षावर मात करीत यशाला गवसणी कशी घालायची याचा एक आदर्श घालून दिला आहे. अंडरस्कोर पोटगव्हाण येथील एका सामान्य शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या भूमिकेचा प्रवास अत्यंत खडतर होता. मुलीला चांगले शिक्षण मिळावे म्हणून तिच्या वडिलांनी गाव सोडून वर्धा गाठले. मात्र सलग तीन वर्षे दुष्काळामुळे त्यांना भूमिकेची शाळेची फी भरणेही शक्य झाले नाही. त्यावेळी शासकीय मदतीसाठी ते कळंबच्या तहसीलदारांकडे गेले असता त्यांना मदत करण्याऐवजी हिणवण्यात आले. प्रतिकूल परिस्थितीतून शिक्षण घेत भूमिकाने नेहमीच शैक्षणिक प्रावीण्य टिकवून ठेवले. तिचे हे यश कौतुकास्पदच आहे. मुलींनी ध्येय निश्चित करून जिद्दीने प्रयत्न केले तर आकाशालाही गवसणी घालता येते, हे भूमिकाने सिद्ध करून दाखविले आहे. तिने दहावी आणि बारावीत उत्तम गुण मिळवून जेईई परीक्षेतही यश मिळविले आणि नागपूरच्या जेडी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमध्ये प्रवेश घेतला. विशेष म्हणजे कोणत्याही शिकवणीशिवाय केवळ यूट्यूबवर अभ्यास करून I L T S ही परीक्षा उत्तीर्ण केली आणि सिडनी विद्यापीठात प्रवेश मिळविला. ती Commerce Extension and Global Logistics या विषयात संशोधन करणार आहे. नॅशनल ओव्हरसीज स्कॉलरशिप अंतर्गत एक करोड साठ लाख रुपयाची स्कॉलरशिप घेणारी भूमिका ही जिल्ह्यातील पहिली विद्यार्थिनी आहे. अनेक ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी आणि विशेषतः मुलींसाठी एक मोठे प्रेरणास्थान ठरला आहे. यवतमाळ जिल्हा महिला प्रतिनिधी मजुनशा सागर.